रामकृष्ण ऐसी चारी नामे, रामकृष्ण ऐसी चारी नामे, नाचे प्रेमे संतांपुढे, घडोया शेवटी लाभ आणि आशा मोह चिंता ठेवी निराळी, देईन हा बळी जीव पायी. काय घडेल ते घडोया शेवटी, लाभ आणि देव जाणे. तुका म्हणे काही उरो नेवी उरी, तुका म्हणे काही नेवी उरी, सांडीन हे थोरी ओवाळोनी. काय घडेल ते घडोया शेवटी, लाभ आणि देव जाणे. नमो ज्ञानेश्वरा.
अहो स्वामी कृपया देवा, यावरी न करावा अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. रामकृष्ण उच्चारिले नामे प्रेमे संतांपुढे काळे भळे ते या शेवटी लाभांती देव जाणे. प्रस्तुत अभंगामध्ये श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी जे काही चिंतन केलं, जे काही साधन केलं, त्या चिंतनाचं आणि साधनाचं यथोचित प्रतिपादन करतात. शक्यतो बाहेर जर कुठे कीर्तन असेल, बाहेर म्हणजे क्षेत्राच्या बाहेर, तर पाठ असलेला अभंग घ्यावा असा एक प्रघात आहे. पण हा जो अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे याच्यामध्ये ज्यांच्या निमित्ताने, निमित्त काय आहे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, इथल्या ग्रामस्थांना माहीत आहे, अखंड भजनानंदी, अखंड वैराग्य धारण केलेले, अखंड निष्ठी ब्रह्मचर्य धारण केलेले, अखंड निष्कलंक जीवन जगलेले आणि अखंड वारकरी असलेले वैकुंठवासी वैराग्यमूर्ती जयराम बाबा त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त पुण्यस्मरणाचा हा सोहळा आणि त्या सोहळ्याचं आयोजन बाबांची जी काही मुलं आहेत त्या मुलांनी केलेलं आहे. विठ्ठला. मला जास्त माईकची सवय नाही, तरी पण सुरुवातीला सांगतो, दिवसभर आपण जे काही ऐकतो सगळं नाव घेताना असं नाव घेतलं जातं, पाठीमागे उपाधी लावली जाते. बाबांनी आपल्याला शिकवलं की उपाधीचा त्याग करायचा, उपाधीच्या नावे घातला सूत्र बाबांचं जीवन आहे. कारण मायाची उपाधी व्यर्थ जाते.
त्याच्याप्रमाणे जगलेले आहेत. तसं काही नाही प्रत्यक्ष. ना तरी पढेना वाची सेवा ही जाणे स्वामीची, ऐसिया मज ग्रंथाची योग्यता ती असे, असं माऊली म्हणतात. मी म्हणतो ऐसिया मज कीर्तनाची योग्यता ती असे. पण हे सगळं या सर्व माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या ज्येष्ठ गुरुबंधूंचे प्रेम आहे. खरं तर आजचं हे कीर्तन म्हणजे किंवा हा सोहळा म्हणजे बाबांवर त्यांचं असलेलं आदरयुक्त प्रेम आणि माझ्यावर त्यांचं असलेलं आशीर्वादयुक्त प्रेम याचा परिपाक आहे. सुरुवातीलाच मी सांगतो, विनंती करतो असं की सर्वच अगदी वीणाधारी व्यक्तीपासून सर्व सगळी मंडळी आहेत, गुणवान आहे, कलेने युक्त आहे, आचरणशील आहे, ज्ञानसंपन्न आहे. फक्त एक मी लहान, सगळ्यात लहानच आहे इथं. त्यांनी सगळ्यांनी मला अंगावर खेळवलेलं आहे. त्याच्यामुळे तुकोबाराय म्हणतात, करीती कौतुक लाडे मज बोलविती गोडे, माय बाप उरे गोडे, बोले बोबडे पुढे तुका. तशी माझी आजची अवस्था. बाबांना ज्या चाली आवडायच्या, बाबांना ज्या चाली आवडायच्या म्हणजे बाबा ज्या चाली म्हणायचे, त्या कोणाच्या म्हणायचे? तर पूज्य स्वानंद सुखनिवासी गुरुनाम बळकट स्वामी महाराज यांच्या चाली बाबा म्हणायचे, म्हणायचे, वारीच्या वाटेने म्हणायचे, कीर्तनामध्ये प्रमाणात म्हणायचे. तर आपल्याला जेव्हा चाल म्हणायला वाटेल किंवा बाबांचीच एखादी चाल म्हटली तर ते सुद्धा बाबांचं एका अर्थाने पुण्यस्मरण आहे. मगाशी मी म्हटलं की दिवसभर नाव घेतलं जातं. मी काही कोणी मोठा नाही, पण मोठ्यांचा नक्की आहे. मोठ्यांचा म्हणजे बाबांचा तर आहेच, तुमचाही आहे. तसं पाहायला गेलं तर बाबांचं चरित्र किंवा बाबांचं जीवन याच्याशिवाय दुसरं काही बोलू नये असा आजचा दिवस आहे. पण आपल्या सांप्रदायिक नियमाप्रमाणे अभंग जेव्हा घेतला जातो तेव्हा अभंगाबद्दल थोडंसं बोलावं लागतं. अभंगाबद्दल आपण काय बोलणार, एवढी काय आपली तेवढी माझी तरी काही पात्रता नाही. पण मला एक सांगा, अभंग निवडताना बाबांबद्दल असा प्रश्न पडतो की संतपर अभंगामधला कोणता अभंग बाजूला काढावा की जो बाबांना लागू होत नाही? संतपर म्हणून जे जे तुकोबारायांचे अभंग आहेत किंवा स्थितीपर म्हणून जे जे तुकोबारायांचे अभंग आहेत ते सगळेच्या सगळे बाबांना लागू होतात.
अभंग कोणता घ्यावा? सुरुवातीला तर मला तो गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, तो खूप मोठा 7 चरणाचा अभंग आहे, चौकड्याचा आहे. तेवढा विस्तार करायला आपल्याला वेळ पुरणार नाही, तेवढा विस्तार मलाही जमणार नाही, याची मला कल्पना होती. त्याचा विस्तार करायला गेला तर परत जर कधी संधी दिली तर दरवर्षी एक एक चरण सोडू आपण. एक अभंग म्हणजे भरपूर सगळेच अभंग आहे, त्याच्यामध्ये ज्यांनी म्हणजे वैकुंठवासी बाबांनी त्यांनी आयुष्यभर त्यांच्या शब्दाच्या माध्यमातून तुकोबारायांचं दर्शन आपल्याला घडवलं. आपण काय करायचं? तुकोबारायांच्या शब्दाच्या माध्यमातून बाबांचं दर्शन करायचं. बाबांची कीर्तनाची अजून एक खासियत, खासियत हा शब्द थोडा खानदानी, वैशिष्ट्य हा शब्द भाषिक आहे, स्टँडर्ड, मराठीमध्ये स्टँडर्ड म्हणतात त्याला, सदाशिव. खासियत अशी होती की प्रत्येक विठ्ठल विठ्ठलमध्ये एक जयघोष, कमीत कमी एक, जास्तीत जास्त तीन. कोणता जयघोष? पुंडलिक. कुठेही कीर्तन असू द्या, कोणतंही कीर्तन असू द्या, प्रत्येक विठ्ठल विठ्ठल मध्ये एक कमीत कमी जयघोष त्यांचा असायचा. इथं लगेच करावा असं मी म्हणत नाही, आपल्याला वेळ कमी आहे. आणि खरं तर कीर्तनाचं स्वरूपच ते आहे. कृष्ण विष्णू हरी गोविंद नामाचे मंगल प्रबंध, माझी आत्मचर्चा विशुद्ध उदंड गाती. ज्ञानोबारायांना जे अपेक्षित कीर्तन आहे ते बाबा करत होते. विठ्ठल. मगाशीच प्रवचनामध्ये आणि मगाशच्या कीर्तनामध्ये प्रवचनकारांनी, कीर्तनकारांनी सगळेच वंदनीय महाराज आहेत. प्रत्येकाचं नाव घेतलं तर याच्यातच कीर्तन संपून जाईल. सांगितलं की ही भूमी ही पवित्र झालेली आहे, पवित्र झालेली नाही, ती मुळातच पवित्र आहे. कारण माऊली म्हणतात, भूमीचे मार्दव सांगे कुंभाचे लवलव, नाना आचार गौरव सुकुलीनाचे. ही सगळी सुकुलीन मंडळी आहे आणि सुकुलीन असल्यामुळे बाबांचा सहवास त्यांना लाभला. किंबहुना बाबांना यांच्या सहवासात इथं राहून पंचक्रोशीमध्ये भागवत करावं वाटलं, कीर्तन करावं वाटलं. हे सगळं कशाचं लक्षण आहे की भूमीच पवित्र आहे. मुळातच असलेली पवित्र भूमी.
अजून पवित्र करण्याचं काम या सगळ्या पुण्यस्मरणाच्या सोहळ्याने केलेलं आहे. गावाचं नाव आहे मोठं विचित्र आहे, कहाकर. कहा कर, कहा म्हणजे कुठे, कर म्हणजे करायचं, ठीक आहे ना, असंच अर्थ होतो. कुठं करायचं त्याच्यातच त्याचं उत्तर इथंच करायचं. कुठं करायचं, यांना कुठं आळंदीला जायची गरज नाही, पंढरपूरला जायची गरज नाही. इथंच बाबांना त्यांनी इथंच परमार्थ केला. विठ्ठल. तर ही सगळी पंचक्रोशीची माती कवठ्याला मला वाटतं बाबांचं भागवत व्हायचं. तिथली मंडळी इथे आलेली आहेत. वैकुंठवासी तिथले राजाराम बापू मला वाटतं. मी एकदा म्हणजे त्यावेळेस पाचवीला होतो 2001 साली, त्यावेळेस मी तिथं बाबांसोबत 7 दिवस होतो. त्याच वर्षी गाडी जळगावला सुद्धा ते सगळं हे झालं होतं, तिथे मी 5-6 दिवस होतो. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की सोबत आपलं जशी पिशवी गाडीमध्ये टाकायची तशी मला गाडीमध्ये टाकायची. आणि आपलं रथात बसलेल्या माणसाला काय सायास पडतात का, रथ हाकणार आणि रथ हाकायचा, ऑर्डर सोडणार आणि ऑर्डर सोडायची, बाकीचे आपले निवांत. तसं मी पण निवांत. पण ते जे काही अनुभव आहे, मगाशी कोणीतरी शब्द वापरला की सेवा घडली, सेवा घडली, केली करण्याची इच्छा असली तरी सेवा कदाचित आपल्याकडून केली जात नाही. म्हणून तुकोबारायांना म्हणावं लागतं की करा सेवा जीवावरी तरी, जीवावर आलं तरी सेवा करावी असं तुकोबारायांचं म्हणणं आहे. पण परी नाही घडली सेवा, सेवा ही घडली जाते. जेव्हा आपण शब्द वापरतो सेवा केली तेव्हा त्याच्यामध्ये अहंकार असतो. योग वासिष्ठामध्ये असं एक सूत्र आहे, सेवा कशासाठी करायची? अहंकार जाण्यासाठी सेवा करायची. त्याला शंका अशी घेतली, तर सेवा करूनच अहंकार निर्माण झाला तर मग काय करायचं? मग त्याचा अहंकार देव घालवतो. त्याला उत्तर दिलेलं आहे, अहंकार देव घालवतो. अशी खूप उदाहरणे, मला ते काही सांगायचं नाही. म्हणून आपल्या सगळ्यांकडून, विशेषतः तुमच्याकडून ही सगळी सेवा घडत, ही सगळी सेवा करणारे तुम्ही सर्व भाग्यवान आहात. आणि तुम्ही सगळी सेवा करणाऱ्या मंडळींनी मला ही सेवा सांगितली, या कीर्तन करा. खरं तर माझी थोडी येताना तारांबळ झाली, होऊ द्या, कालपासून मी जागाच आहे. मग अशी दोन चार प्रमाण होऊन गेली, काय उठा जागी मारे आता जगजोगी जगजोगी. कदाचित ती ऐकून मला वाटतं माझ्यासाठीच असते.
तर या अभंगामधून महाराज अभंगाबद्दल थोडंसंच बोलणार आहे, कारण अभंग सगळ्यांच्या पाठाचा नाही याची मला कल्पना आहे, पण बाबांचं जे वस्तुनिष्ठ पद्धतीने जीवन या अभंगातून व्यक्त होतं. आदरणीय मराठी महाराज इथं नाही, मला वाटलं होतं ते येतील कदाचित, वेळ ॲडजस्ट होत नाही, अंतर खूप आहे, जवळजवळ 500 किलोमीटर आहे, कदाचित ते उद्या येते. त्यांचं असं वाक्य आहे की तुकोबारायानंतर थेट बाबा, तुकोबारायानंतर थेट बाबा. तुकोबारायांचं आणि बाबांचं त्याच्यामध्ये थोडंसं आपण साम्य पाहू. तीन प्रकाराने हा अभंग सोडवतो. पहिलं, आपण चरण नाही झाली तरी चालेल, फक्त आपल्याला बाबा पाहिजे. तरी पण मी तुम्हाला संधी देतो, कारण मग ती माझ्यासाठी ते दुसरं काहीतरी ठरेल. तुकोबारायांचं जीवन आपण पाहतो, नेहमी प्रश्न करतो की तुकोबारायांच्या जीवनामध्ये काही साधक येतात, तुकोबारायांना प्रश्न विचारतात, किंवा दुसरा एक प्रसंग असतो, तुकोबारायांच्या जीवनामध्ये काही महात्म्यांची भेट होते, काही पंडितांची भेट होते, काही विद्वानांची भेट होते आणि ते तुकोबारायांशी काही चर्चा करतात. आणि तिसरा एक अभंग, तिसरी एक अवस्था आहे तुकोबाराय स्वतःशी संवाद साधतात, ज्याला स्थितीपर अभंग, अद्वैतपर अभंग असा आहे. तर तिन्ही प्रकाराने हा अभंग सोडवता येतो. सोडवता येत नाही, थोडा धाडसाचा शब्द आहे, अभंग सोडवता येत नसतो. अभंग आपल्याला कुठेतरी नेऊन सोडवतो, त्याला रान म्हणतात. रान, चुकलेल्या रानामध्ये हरवलेला माणूस सहसा लवकर बाहेर येत नाही. माऊली म्हणतात, जे बोलण्याच्या रानी हिंडता नाही ते फळलिया अक्षराची वार्ता, देवाच्या केली कल्पलता विवेकाची कुणी केली? बाबांनी केली. मला काही जास्त विनोद येत नाही, सहज आठवलं, आत्ताच आठवलं, घडलेलं आहे, बाबांच्या तिथे घडलेलं आहे वारीतला. त्यावेळेस काही मोबाईल नव्हते, एकदम 25 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो बरं का. तर तिकडं पुढं ऊस आहे, पंढरपूरच्या जवळ जाताना ऊस लागतात वारीला. एक माणूस दुपारचं जेवण.